नमस्कार, मी Nandi Salunke, life art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता मी चाललो आहे वैभववाडीला आणि तळेरे ते वैभववाडी असा आपला प्रवास असणार आहे. आणि सध्या तळेरे ते कोल्हापूर हा जो आपला मुख्य महामार्ग आहे, म्हणजे कोकणातील एक महत्त्वाचा रस्ता, जसं आपला मुंबई गोवा महामार्ग आहे तसंच हा महामार्गसुद्धा महत्त्वाचा आहे. कारण हा महामार्ग ज्यावेळी पूर्ण होईल ना त्यावेळी कोकणाच्या विकासामध्ये या महामार्गाचं खूप मोठं योगदान असणार आहे. आणि सध्या या महामार्गाचं काम जोरदार चालू आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला कशा प्रकारे काम चालू आहे ते आपण पाहणार आहोत. म्हणजे मी इथून वैभववाडीपर्यंत जाणार आहे, म्हणजे तळेरे ते वैभववाडी, आणि या दरम्यान जे काम चालू आहे त्याचा थोडासा अपडेट देतो, जेणेकरून तुम्हाला सुद्धा लक्षात येईल कशा प्रकारे काम चालू आहे ते. आणि जे लवकरच हा रस्ता पूर्णसुद्धा होईल आणि ज्यावेळी हा पूर्ण होईल ना तेव्हा इथलं वाहतूक म्हणजे म्हणतात ना की या वाहतुकीमुळे खूप साऱ्या गोष्टी चांगल्या होणार आहेत. म्हणजे कोकणाच्या विकासामध्ये या महामार्गाचा खूप मोठा असा रोल असणार आहे. तर आता मी तुम्हाला जातेवेळी अपडेट देतोय कशा प्रकारे त्या ठिकाणी काम चालू आहे ते बघूया आणि कशा प्रकारे हा रोड बनतो ते सुद्धा बघूया. आणि मी आता नादोडेला आहे बघा, नादोडे स्टॉप पुढे आलो आपण इकडेच्या. आणि या ठिकाणी असं म्हणजे रोडा रफवाला कॉन्क्रीट झालेला आहे, इकडे पुढे काम पण चालू आहे, तर आपण ते सुद्धा बघूया. तर अशा प्रकारे हा रोड आता लवकरच तयार होईल. इकडे रफ कॉन्क्रीट झालं, म्हणजे इकडे त्यांनी एक लेवल केली, म्हणजे साधारण आता एवढ्या रुंदीचा रस्ता बनणार आहे. 55 फूट साधारण एक रस्ता, 50 ते 55 फूट रुंदीचा रस्ता पूर्ण बनणार आहे जेव्हा बनेल तेव्हा. त्यामुळे आता जो आपण बघतोय तशाच प्रकारचा एकदम व्ह्यू असणार त्यावेळी. जोरदार रुंदीकरण चालू आहे इकडे आणि लवकरच पूर्ण होईल, कारण इकडे काम फास्ट चालू आहे. इथे वस्ती आहे ना किंवा बाजारपेठ आहे त्या ठिकाणी स्लो चालले, पण बाकी इकडे फास्ट चालले. आता आपण वैभववाडी जाईपर्यंत कुठे कुठे काय काय चालले ते बघूया. आता आपण नादोड्याचा अपडेट घेतला, त्यानंतर कोकिसरे गाव आणि नंतर वैभववाडी, असा हे तीन गाव आहे त्याच्यामध्ये. आणि सध्या वाहतूक खूपच कमी आहे, कारण पूर्ण सगळी वाहतूक डायव्हर्ट केलेली आहे त्या रस्त्यावरून, त्यामुळे खूप कमी गाड्या आहेत. ते बघा या ठिकाणी रफ कॉन्क्रीट सगळीकडे झालेलं आहे बऱ्यापैकी. आता आपण पुढे जाऊन पुढचा अपडेट घेऊया.
आणि या बाजूला सगळं आता म्हणजे माती आहे, त्याच्यामुळे टू व्हीलरवाले आता उलट्या साईडनेच जाते सध्या, कारण तिकडे मातीमध्ये गाडी स्किट होऊ शकते, पाणी मारलेलं. आणि आता आपण स्वयंभू मंदिरापर्यंतच्या जवळ आहे बघा. पासून पुढे बऱ्यापैकी रोड झालाय, काही काही ठिकाणी अर्धा रोड झालाय. त्या बाजूला इकडचं हे बेड कॉन्क्रीट झालेलं आहे इकडे. आता आपण स्वयंभू मंदिर आहे नाधवडे. अर्धा रोड इकडचा बेड कॉन्क्रीट चालू आहे. हा इथून रस्ता झालेला आहे. आता पुढे कुठे काम चालू आहे दाखवतो तुम्हाला. इकडचा रोड झालाय आणि आता आपण नाधवडे गावामध्ये होतो. या बाजूला सगळं ना आउटरमध्ये होतो आपण आणि इकडे बऱ्यापैकी आता एक बाजू झाली पूर्ण, इकडचं काम चालू आहे. म्हणजे एक एक बाजू करत ते आता एक बाजू झाल्यानंतर दुसरी बाजू, असं अर्ध अर्ध काम होतं इकडे. आता बऱ्यापैकी वळण किंवा जो उतार चढाव आहे तो कमी केलेला आहे एक साईडकडून थोडी. आता इथे काम चालू करत.
म्हणजे आता आपण जो रोड बघतो तो जुना मार्ग आहे हा. या रोडच्या दोन्ही बाजूला साधारण 1.25 मीटर रुंदीकरण होते. म्हणजे आहे तो रोड दोन्ही बाजूला 1.25 मीटर, म्हणजे टोटल 2.5 मीटर रुंद होणार. हा आपला आता चालतो तो जुना रोड आहे वैभववाडी. याच्या या बाजूला 1.25 मीटर, त्या बाजूला 1.25 मीटर असं रुंदीकरण होतं. आणि त्याच्या बाहेर पुन्हा जवळपास 1.25 ते 1.5 मीटर एक्स्ट्रा पट्टी असणार. जो कच्चा रोड असणार, म्हणजे मातीचा रोड असणार. असं तो पूर्ण रुंदीकरण आहे या रोडचं. आता आपण इकडे हा गावठाणात गेला लापणे रोड. आणि आता आपण थोडं पुढे आल्यानंतर नादवडे गावातून कोपरीच्या शेताकडे पुढे आल्यानंतर या बाजूला रोड तयार झाला आहे, हा रोड बेड तयार झाला आहे, तिकडे चालू आहे. आता दोन्ही बाजूने काम चालू केलं आहे तिने. आता हा रोड जेवढा लवकर होईल तेवढं चांगलं आहे, कारण या रोडची पूर्ण ट्रॅफिक बंद असल्यामुळे ना जेवढे हॉटेल्स आहेत किंवा त्या चौकात जेवढे व्यापारी दुकानं, हॉटेल यांचा खूप परिणाम झाला आहे. कारण सध्या इथला व्यवहार पूर्ण थांबला आहे. म्हणजे वैभववाडीतले काही हॉटेल आता सध्या बंदच आहेत, कारण एवढं ट्रॅफिक नाही आहे रोडला आता. त्यामुळे हा जेवढा लवकर होईल तेवढा चांगला आहे.
हे बघा, आता या ठिकाणी काम चालू होईल. सगळ्या मशिनरी इकडे आणून ठेवलेल्या आहेत. इकडे JCB आहे, कॉन्क्रीट मशीन हे सुद्धा बघा, सगळे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सगळं केलं. इथपासून आता इथपर्यंत झालंय बघा. अशा प्रकारे जोरदार काम चालू आहे. फक्त लवकरात लवकर पूर्ण व्हावं या मार्गाचं काम चालू होईल. इकडे हॉटेल आणि इकडे जे लोक थांबले ते सुद्धा चालू आहे. हे जे आहे आता नुकतंच केलेलं कॉन्क्रीट आहे, त्याच्यामुळे सध्या पाणी मारतात त्याच्यावरती. तिकडे आता पाण्याचा टँकर आहे, पाणी मारण्याचं काम चालू आहे. कोकेश्वर गावामध्ये नाधवडे क्रॉस झाल्यानंतर कोकेश्वरी बॉर्डर, नाधवडे कोकेश्वरीच्या बॉर्डरवरती काम चाललंय. हा भाग आता झाले, आता कॉन्क्रीट झालंय. त्या एक काही 15-20 दिवसात पुढचा रोड तयार होणार. अशा प्रकारे काही ठिकाणी रोडवर काम चालू आहे.
इथे सुद्धा पाण्याचा टँकर आलेला आहे. जुना रोड. आणि आता आपण रेल्वे क्रॉसिंगकडे आहोत आणि हे बघा या ठिकाणी काम चालू आहे टनलचं. म्हणजे आता ही रेल्वे क्रॉसिंग बंद होऊन रोड इकडून जाणार आहे. या बाजूने तो टनलचं काम चालू आहे आणि इकडून असं सरळ जाईल. आता वैभववाडीला आपण चाललो आहे इकडे कोकेश्वरी गावाचा वैभववाडी. आणि हा आपण जो रेल्वेचा जो हे क्रॉसिंग आहे त्या ठिकाणी आहोत. तर आता आपण मगाशी तिकडे होतो रोडवरती आणि हे बघा इकडे टनलचं काम चालू आहे. असे दोन टनल बनणार आहेत जाण्यासाठी आणि येण्यासाठी. आणि हा रोड नंतर स्ट्रेट होणार आहे टनलमुळे. तिकडे फुल प्लेजमध्ये काम चालू आहे. कोकेश्वरीचा आपण टनल बघतो आणि इकडे सगळे त्यांचे स्टोरेज आहे, म्हणजे गाड्या बिड्या सगळे इकडे पार्क केलं जातं. अशा प्रकारे एकदम युद्ध पातळीवरती काम चालू आहे. लवकरच रोड तयार होईल. तर आता आपण वैभववाडीत सुद्धा काय चाललंय ते बघूया. आणि कोल्हापूरहून आलेत. किती लोक आहेत इकडे काम करायला?
आहे की 100 आहे.
100 आहेत ना? आणि सगळे इकडे राहतात ना?
होय.
राहण्याची सोय इकडेच केली ना तुमची?
होय.
आता किती दिवसात पूर्ण होईल काम अंदाज?
हे 2-3 महिन्यात पूर्ण आहे.
होईल ना? फुल प्लेस काम चालू आहे आणि मशीनने काम होते पार्ट. हे पण पूर्ण होईल ना टनल?
हा, सगळं सगळं सगळं.
हा सरळ जाणार रोड ना इकडून?
हा सर.
हा स्ट्रेट होणार.
हा, असंच खाली कॉर्नर जाणार.
हां, म्हणजे वळण आहे इकडे, वळण आहे ते कॅन्सल होणार.
कॅन्सल होणार.
बरोबर. धन्यवाद धन्यवाद. तर अशा प्रकारे लवकरच आपल्याला नवीन रोड बघायला मिळेल. या कोकणात या. खूप म्हणजे कोकणचा प्रवास फुल फुल फास्ट होणार आहे. तर आता आपण पुढे वैभववाडीला जाऊया. तर इकडे सगळे त्यांची गाड्या आहेत. बघा JCB आहे, ट्रॅक्टर आहे, JCB, सगळ्या गाड्या इकडे पार्किंग करतात आणि सगळी लोक जवळपास 100 लोक आहेत बोलले ते. आपण पुन्हा रोडवरती आलो. तर आता आपण इथून पुढे जाऊया आणि बघूया वैभववाडीत काय चाललंय ते.
हा एक पाण्याचा टँकर चाललाय, ट्रॅक्टरला पाणी टँकर. आणि मशीनच्या सहाय्याने काम होतं, त्यामुळे खूप फास्ट होतं. जे आपण मगाशी बघितलं ते एक मोठी मशीन आहे कॉन्क्रीटची, त्याने कॉन्क्रीट ओतलं जातं. तर अशा प्रकारे अपडेट आहे या रोडचा. लवकरच हा रोड चालू होईल, म्हणजे 2-3 महिन्यात, म्हणजे साधारण मे महिन्यापर्यंत पूर्ण होईल का. आता हे वळण जे आपण बघतो ते कॅन्सल होणार आहे, म्हणजे इथून रोड नाही, तो स्ट्रेट येणार आहे तिकडे. हा जो एकदम म्हणजे म्हणतात ना शार्प वळण होतं वैभववाडीचं, तो तिसऱ्यातलं तो रोड तिथे जॉईन होणार सरळ, म्हणजे हे वळण पूर्ण कॅन्सल होणार. हे खूप म्हणजे मोठ्या गाड्यांसाठी म्हणजे खूप अवघड असं वळण आहे. हे बघा, इथून कुठून तरी तो रोड येऊन स्ट्रेट असा, म्हणजे मगाशी टनल त्या बाजूला टनल होता, तिथून असा येणार स्ट्रेट स्ट्रेट होऊन वैभववाडी जातात. हे बघा, इथून असं सरळ रोड बनणार नारकवाडीला. वैभववाडीला आपण पोहोचू 5 मिनिटात. तिथलं काम अजून चालू नाही आलं, काही बाजारपेठेतलं रोडचं काम चालू झालं, ते पण बघतो वैभववाडीचे. तर हा जेवढा आपला मुंबई गोवा हायवे आहे ना, त्याच ताकदीचा हायवे बनणार आहे. म्हणजे हा छोटा आहे, हा दुपदरीकरण नाही, पण ट्रॅफिक जेवढं मुंबई गोवा हायवे वरती असेल त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी असणार. आता तुम्ही कोल्हापूरला गेला तर तुम्हाला कुठेही जात नाही, कोल्हापूर हायवे हायवे असा महत्व आहे. कोकणातील दोन प्रमुख हायवे, एक तळे, म्हणजे तळे फक्त जंक्शन त्याच्यासाठी बनणार, कारण ते आपला मुंबई गोवा हायवे आणि हा हायवे ते दोन्हीचं जंक्शन तळे असतं. सरळ रोड होता, रोड काम चालू आहे. जेसीबीच्या साहाय्याने इकडे काम चालू आहे मोठे.
सध्या बायपास केला आणि यांना पावसाच्या वगैरे काम करावं लागणार, कारण ही नदी आहे आणि याचा प्रवाह खूप मोठा आहे. बघा, आताच तेवढं पाणी आहे, त्यामुळे पावसाच्या अगोदर याचं काम करून झायला पाहिजे. इकडे अजून काम चालू नाही आलं, फक्त त्यांनी खड्डा मारून ठेवलाय. आता आपण वैभववाडीला पोहोचलो, म्हणजे हे ब्रिजचं काम आता लवकरच चालू होईल. तर आता आपण पोहोचलो वैभववाडीला आणि हा आहे वैभववाडीचा selfie point, I love Vaibhavwadi. आणि